नमस्कार मंडळी, मी प्रतिभा, प्रिटी प्रतिभामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की माझं सकाळचं रूटीन कशा पद्धतीने असतं. तर काही ज्या सवयी आहेत त्या आपण फॉलो केल्या तर आपलं रूटीन जे आहे ते खूप धावपळीचं होत नाही. व्यवस्थित मॅनेजमेंट केलं की सगळी कामं कमी टायमामध्ये सुद्धा होतात आणि आपल्याला आरामाला देखील वेळ मिळतो. कारण बऱ्याच अशा बायका ज्या आहेत त्या दिवसभर फक्त आणि फक्त काम करतात, स्वतःला वेळ देत नाही. तर असं अजिबात करायचं नाही आहे, स्वतःच्यासुद्धा हेल्थची काळजी घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा कधी तुम्ही उठतात तर अगदी उठल्याबरोबर डायरेक्ट बेडवरून उठून तुम्हाला अगदी कामाला लागायचं नाही आहे. दोन तीन मिनटं तुम्हाला थोडंसं तुमच्या शरीराचे जे मसल्स आहेत ते स्ट्रेच करायचे आहे, जेणेकरून कधी कधी बघा आपण अचानक उठतो, पाठीमध्ये चमक निघणं असेल, मानेत चमक निघणं असेल, अशा गोष्टी घडतात. तर सगळ्यात पहिल्यांदा उठले तर तुम्ही थोडं हँडचं रोटेशन करू शकता, मानेचं रोटेशन करू शकतात. यामुळे काय होतं, ज्या आपल्या नसा असतात त्या मोकळ्या होतात आणि स्ट्रेच होतात. त्यामुळे कुठलेही असं अगदी उठल्याबरोबर तुम्हाला झटकन उठून जायचं नाही आहे. दोन मिनटं बसा, एक मिनटं बसा, पण नक्की बसा. त्यानंतर मी काय करते, जे आपलं अंथरूण पांघरुणाचं असतं त्याच्या व्यवस्थित घड्या घालून त्या लगेच ठेवल्या की मग पसारा होत नाही. त्यानंतर हॉलमध्ये यायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा मी विंडोचे पडदे काढते, खिडक्या ओपन करते. त्यामुळे काय होतं, एक फ्रेश हवा घरामध्ये येते, त्यामुळे देखील आपल्याला फ्रेश वाटतं. सकाळचा छोटासा सूर्याचे जी उन्हाची किरणं आहे ती घरामध्ये आल्यामुळे देखील खूप छान आणि फ्रेश वाटतं. सगळी दारं खिडक्या उघडून झाली की मी तोंडावरती पाणी मारून घेते, कारण आपल्याला देखील फ्रेश वाटणं तेवढंच महत्त्वाचं असतं. त्यानंतर या ठिकाणी आपण पाणी प्यायचं आहे. उठल्याबरोबर तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. मग हे पाणी तुम्ही तांब्याच्या भांड्यातलं पिऊ शकता, मटक्यातलं पिऊ शकता, कारण तांब्याच्या भांड्यामधलं जर पिलं पाणी तर त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, सांधे देखील मजबूत होतात आणि थायरॉईड जे असेल तर त्यांनी पिलं तर त्यांचं थायरॉईड देखील संतुलित राहण्यास मदत होते, कारण त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं. म्हणून तुम्ही तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलं तर अतिउत्तम. मातीच्या भांड्यातलं म्हणजे माठातलं पाणी पिलं तरी देखील चांगलंच आहे, कारण माठातलं पाणी पिल्यामुळे पोट साफ होतं, पचन देखील सुधारतं, शरीरातले आपले इलेक्ट्रोलाइटची जी कमतरता असते ती दूर होण्यासाठी मदत होते. पाणी पिऊन झाल्यानंतर मग मी सगळ्यात पहिल्यांदा बेड आवरायला घेते, कारण सगळ्यात इथूनच आपण दिवसाची सुरुवात करत असतो, म्हणून माझी कामांची सुरुवात देखील इथूनच होत असते. आणि एक सवय मला आहे की उठल्यानंतर जेव्हाही घरं आपण सगळेजणं पहिल्यांदा उठलं, कितीही रात्री झाडलं तरी आपण सकाळी घरं झाडण्याची ही सवय मात्र प्रत्येकाच्या घरात असते. तर एक सवय ॲड करायची आहे की तुम्ही लगेच डस्टिंग करून घेतलं तर त्यामुळे जी काही थोडीफार धूळ असते ती खाली पडते आणि ज्यावेळेस आपण केर काढतो, घर झाडतो त्यावेळेसच ते बाहेर काढलं जातं. त्यामुळे मग बेडशीट मी पूर्ण काढत नाही, मग त्यावरती एक कपडा मारून घ्यायचा आहे, पायपुसणी असेल ते झटकून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याखालची देखील धूळ जी आहे ती आपली निघून जाण्यासाठी मदत होते आणि सकाळी सकाळी मग पटकन अशी कामं देखील होत असतात. तर आता घरं झाडताना माझी एक सवय आहे की जर समजा मला जिथे वाटलं पसारा, कारण घरात लहान मूल असल्यामुळे मग कधी खेळणी पडलेले असतात, कधी त्यांचे नोटबुक्स असतात, बुक्स असतात, तर मग मी लगेच ते जिथल्या तिथं ठेवत असते, कारण मग डबल डबल ती कामं आपल्याला करायची वेळ येत नाही. जिथल्या तिथं जसं जसं हाताला काम येतं तसं तसं ते ठेवलं की मग आपला बाकीचा जो वेळ आहे तो वाचतो. मग सकाळी पेपर आलेला असतो त्याच वेळेस लगेच टिपॉयवरती एक फडकं जे आहे ते मारून घ्यायचं आहे. थोडीफार धूळ तर तसं रोज क्लीन केल्यामुळे नसतेच, पण समजा मग ते मारून घेतल्यामुळे अजून तो क्लीन नीट नाटका दिसतो. आलेला पेपर जागेवर ठेवला की प्रत्येक वाचन करणाऱ्याला तो तिथेच सापडतो. मग घरभर पेपर कुठे आहे, पेपर कुठे आहे असं अजिबात करावं लागत नाही. तर हेच करत असताना मग वीकमध्ये किंवा दोन तीन दिवसाआड मी टी व्हीचे जे कॉर्नर्स आहेत तो देखील क्लीन करून घेत असते, जेणेकरून मग जास्त धूळ होत नाही. जास्त दिवसातून तुम्ही जर डस्टिंग केलं तर त्यावरती मग धूळ होते. सगळी डस्टिंग घरं झाडून झाल्यानंतर मी आंघोळ करून घेते आणि मग असतं ते माझ्या मनाला प्रसन्न करणारं काम आणि माझ्या आवडीचं काम म्हणजे देवपूजा मी करून घेते. तर या ठिकाणी देवपूजा झालेली आहे. इनकेस तुम्हाला आम्ही कशी इन डिटेल देवपूजा करतो किंवा देव कशा पद्धतीने पूजले पाहिजे असा व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या ठिकाणी आमच्या कुलदेवीचा फोटो आहे, आई तुळजाभवानीचा. तर सगळी पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आरती करून घेते आणि दिवसातील सगळ्यात आवडीची गोष्ट माझी हीच आहे की जो काही अर्धा तास जातो, कधी कधी पाऊण तास देखील जातो पूजेमध्ये, पण तो मनाला समाधान देणारा असतो. सो पूजा झाल्यानंतर आम्ही नैवेद्य वगैरे लगेच ठेवून देत असतो रोजचा रोज. नैवेद्य असेल मग तो जेवणाच्या वेळेस लगेच घेता येतो, कारण बऱ्याच वेळेस नैवेद्य तिथेच राहिल्यानंतर कधी कधी मुंगी लागते आणि मग तो टाकून द्यावा लागतो किंवा गाईला चारावा लागतो. तर मग तुम्ही लगेच नैवेद्य दाखवला तर तो तुम्ही जेवणाच्या वेळेस देखील खाऊ शकता. तर देवपूजा झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, आमची जेवणं वगैरे झाल्यानंतर मग मी लगेच काउंटर टॉप किचनचं जे आहे ते क्लीन करायला घेते, जेणेकरून काय होतं की मग संध्याकाळी आपला किचन तेवढाच व्यवस्थित क्लीन असतो, मग जेणेकरून रात्रीची कामं तेवढ्याच फ्रेश याने होतात. आणि किचन जेव्हाही तुम्ही क्लीन करतात तर त्यावेळेस रोजच्या रोज मागच्या भिंतीला एक कापड मारायचं आहे, जे आपला गॅस आहे त्याची जी बटणं आहेत त्यांनाही रोजच्या रोज पुसलं तर ती चिकट होत नाही किंवा त्यावरती घाण जमा होत नाही. रोज ही कामं केल्यामुळे आपल्याला सारखं नंतर डीप क्लिनिंग करण्याची गरज पडत नाही. तर ओल्या कापडाने पुसल्यानंतर तुम्ही एका कोरड्या कापडाने देखील गॅस जो आहे तो पुसून घेतला की तो व्यवस्थित स्वच्छ राहतो. त्यानंतर मग मी काय करते, जे जमा झालेली भांडी असतात ती लगेच आमचं जेवणं झाल्या झाल्या आम्ही किचन आवरून घेते आणि मग लगेच भांड्यांमधलं खरकटं काढून घ्यायचं आहे काढून घेते, जेणेकरून मग भांडे घासायच्या वेळेस ते सगळे खरकटे काढलेले असल्यामुळे भांडे घासायला अगदी सोपं जातं. तर या ठिकाणी सगळे भांडे मी क्लीन करून घेते. यामुळे काय होतं की तुमच्या दुपारी जी लवकर कामं होतात आणि या सवयींमुळे तुम्हाला असं सारखा पसारा वाटणार नाही, त्यामुळे मन देखील शांत होतं, डोकं देखील शांत होतं आणि मग तुम्ही दुपारच्या वेळेस सगळी कामं झाले की थोडाफार आराम देखील करू शकता. मग काय पुन्हा चार वाजेचं आपलं रुटीन जे असतं ते असतंच, मग चहा असेल, पाणी असेल, अशा पद्धतीने.
सगळ्यात पहिल्यांदा मी काय करते की कप घासून घेते, जेणेकरून मग जी काचेची भांडी असतात ती पहिल्यांदा घासली की ती फुटण्याचे चान्सेस खूप कमी होतात.
मग
ती घासून घ्यायची आणि धुवून लगेच टोपल्यात बाजूला ठेवायची आहे. तर तसं तर शक्यतो आमची सकाळची भांडी राहतच नाही, तर आजच्या भांड्यांमध्ये होती, मग मी त्याच टोपल्यामध्ये ठेवलं. दुसरं म्हणजे तुम्ही कड्या लगेच घासून बाजूला ठेवल्यामुळे काय होतात की त्या बाकीचे भांडे होईपर्यंत आपलं किचन भांडी झाली की त्या लगेच किचन टॉपवरती आपल्याला लावायला सोप्या जातात. तर अशा पद्धतीचं तुम्ही जर रुटीन ठेवलं ना तर अगदी पटकन दुपारपर्यंत तुमची सगळी कामं होत असतात. आणि अजून एक मी या ठिकाणी गोष्ट सांगेल की जेव्हा तुम्ही कितीही तुमचं स्वतःचं बोरवेल असू दे किंवा काही असू दे, तर पाण्याचा वापर जो आहे तो कमीत कमी करा. क फो बऱ्याच जणांना सवय असते नळ अगदी जोरात करायचा आणि मग भांडी स्वच्छ करायची, तर असं नका करू. मी दाखवलं आहे की इतकं जोरात असं पाणी नका करत जाऊ. तर तुम्ही नळ जो आहे तो अगदी कमी ठेवला, अधूनमधून बंद केला तर पाण्याचा देखील वापर कमी होईल आणि वापर हा बचत पाण्याची केलीच पाहिजे. तर अशा पद्धतीचं माझं जे सकाळचं रूटीन असतं ते असतं. जर तुम्हाला आमचं संध्याकाळचं रूटीन बघायचं असेल तर ते देखील नक्की सांगा. तर सगळी भांड्यावरून झाली की मग मी ते पटकन उचलून एका खाली कापड टाकलेला असतो किंवा जे आम्ही एक वेश स्पेशल भांडी ठेवण्यासाठी कपडा आहे त्यावरती मग भांडी ठेवले जातात, जेणेकरून जे काही पाणी पडेल मग त्या कपड्यावर पडतं. उरलेलं सगळं पाणी मी वायपरने यामध्ये काढून घेत असते. तर किचन पुसण्यासाठी जो काही आपण कापड वापरतो तो जर खराब नसेल तर त्याला लगेच धुवून स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. तर दिवसभर एक कापड वापरायचा आणि संध्याकाळी रोज जे दिवसभरात वापरलेला कापड आहे त्याला निरमामध्ये किंवा गरम पाण्यामध्ये भिजवून धुवून ठेवायचा आहे, जेणेकरून मग ते जास्त खराब होत नाही.
नळ देखील रोजच्या रोज घासायची आहे, त्यामुळे याला बोरिंगचे डाग पडत नाही. घासण्या देखील तुमची रोजची भांडी झाली की मग त्या घासून व्यवस्थित ठेवायच्या आहे. बेसिन घासण्याची घासणी देखील आपल्याला सेपरेट ठेवायची आहे आणि भांडे घासायची घासणी सेपरेट ठेवायची. या छोट्या मोठ्या गोष्टींची आपण काळजी घेतली तर अगदी आपली कामं वेळेत होतात, परफेक्ट होतात. भाज्यांचं नियोजन देखील आपण आधी केलं तर सगळी कामं आपली झटपट होतात. जर तुम्हाला असं नियोजनबद्ध गोष्टी ऐकायच्या असतील तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला आमचं रुटीन बघायचं असेल किंवा काही टिप्स ऐकायच्या असतील तर कमेंट करा. मला तुमच्यासोबत आमच्या गोष्टी शेअर करायला
नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.